रात्री नऊ वाजेपर्यंत मुंबई रिकामी करतो, शासनाच्या प्रस्तावावर जरांगेचा शब्द. महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजत असताना मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस होता. न्यायालयात झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयाच्या वतीने उपोषण हलवण्याबाबत निर्देश देण्यात आले असले तरी राज्य सरकारच्या वतीने मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्याकरिता स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील व इतर सदस्यांनी आंदोलक मनोज जरांगे यांची आझाद मैदानावर जाऊन भेट घेतली. त्यावेळी उपसमितीच्या वतीने काढण्यात आलेल्या मराठा आरक्षणाबाबतच्या राज्य सरकारच्या वतीने काढण्यात आलेला आदेश जरांगे यांनी सर्व आंदोलकांसमोर वाचून दाखवला. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीस राज्य सरकारच्या वतीने मान्यता देण्याचा निर्णय घेतला असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी यावेळी केली. उपसमितीच्या वतीने हैदराबाद गॅझेटबाबतची अधिसूचना काढतच रात्री नऊ वाजेपर्यंत मुंबई रिकामी करतो असं आश्वासन मनोज जरांगे यांनी विखे पाटील यांना दिले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.